देशातील सर्वात मोठ्या सरकारी बँकेने मोठा धक्कादायक निर्णय घेतला आहे. हा निर्णय थेट लाखो होम लोन ग्राहकांना आणि घर घेण्याचा विचार करणाऱ्यांना मोठा धक्का देणारा आहे. आतापर्यंत एसबीआयचे व्याजदर सात पॉईंट पन्नास टक्के ते आठ पॉईंट पंचेचाळीस टक्के इतके होते. मात्र आता बँकेने हे दर पंचवीस बेसिस पॉईंटने वाढवून आठ पॉईंट सत्तर टक्केपर्यंत नेले आहेत. म्हणजेच यापुढे नवीन कर्ज घेणाऱ्या ग्राहकांना जास्त व्याज भरावं लागणार आहे. याचा थेट परिणाम ग्राहकांच्या ई एम आयवर होईल. घर खरेदीसाठी आधीच जास्त खर्च करावा लागतोय आणि त्यातच ई एम I वाढल्यामुळे घर घेण्याचं स्वप्न आणखीन महाग होणार आहे. विशेष म्हणजे ज्यांचा क्रेडिट स्कोअर कमी आहे त्यांना याचा सर्वाधिक फटका बसणार आहे, कारण अशा ग्राहकांना आधीच जास्त व्याजदर लावले जातात आणि आता नव्या दरानुसार त्यांच्यावर आणखीन आर्थिक ओझं येणार आहे. या निर्णयावरून लोकांमध्ये नाराजी आहे, कारण सध्या Reserve Bank of India repo rate कमी करून सामान्य लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्याचवेळी एसबीआयने होम लोन महाग केले आहे. चांगली बाब म्हणजे हा बदल सध्या फक्त नवीन ग्राहकांवर लागू होणार आहे. विद्यमान ग्राहकांवर तात्काळ परिणाम होणार नाही असं बँकेने स्पष्ट केलं आहे.